नमस्कार, मी योगेश जंगम, Chaturthi Creation YouTube चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. PF मध्ये KYC update कशी करावी किंवा PF मध्ये बँक अकाऊंट आणि पॅन कार्ड लिंक कसे करावे हे आज आपण पाहूया. PFच्या म्हणजे EPFOच्या साईटवर जा. उजव्या कोपऱ्यातील 3 डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप साईट ऑन करा. वेबसाईटच्या उजव्या कोपऱ्यात KYC अपडेशनचा ऑप्शन आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट KYC प्रोसेसमध्ये जाऊ शकता किंवा मग डाव्या बाजूला सर्व्हिसेसमध्ये जाऊन फॉर एम्प्लॉई सिलेक्ट करा. मेंबर UANवर क्लिक करा. UAN आणि पासवर्ड टाका, साइन करा, OTP टाकून सबमिट करा. 3 लाईनवर जाऊन मॅनेज ऑप्शनवर टिक करा. यातील KYC option select करा. ॲड KYCचा पेज ओपन होईल. यामध्ये आपला बँक अकाऊंट नंबर टाका. कन्फर्म करण्यासाठी पुन्हा तोच अकाऊंट नंबर टाका. बँकेचा IFSC code टाका. व्हेरीफाय IFSCवर क्लिक करा. यानंतर कन्सर्न बॉक्समध्ये टिक करा आणि सेव्हचं बटन दाबा. OTP टाका आणि सबमिट करा. यानंतर पॅनच्या टॅबवर क्लिक करा. तुमचं नाव दिसेल, त्या समोरच्या कॉलममध्ये तुमचा पॅन कार्ड नंबर टाका. कन्सर्न बॉक्समध्ये टिक करा, सेव्ह करा, OTP टाका आणि सबमिट करा. आता तुम्ही टाकलेले डिटेल दुसऱ्या कॉलममध्ये म्हणजेच KYC pending for अप्रुव्हलमध्ये दिसेल. काही दिवसांनी ती अप्रूव्हल झाल्यानंतर करंट ॲक्टिव्ह KYCमध्ये दिसेल आणि जर का ती KYC मान्य झाली नाही तर रिजेक्ट KYCमध्ये दिसेल. KYC झाल्यानंतर होम पेजमध्ये डिटेल शो होईल. माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.